आदरणीय सर्व म्हणूया, कारण सारखे पुढचे फोन यायला लागले. आज आपण पिंपळवंडी आणि पिंपळवंडीच्या पंचक्रोशीमध्ये येणारी जे वेसी म्हणजे बॉर्डरवर असणाऱ्या गावांमध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी भूमिपूजन करतोय. त्यातलाच एक भाग म्हणजे या ठिकाणी आज आपण स्मशानभूमीमध्ये उभारण्यात येणाऱ्या शेडचं या ठिकाणी आता भूमिपूजन केलं. उद्याच काम चालू होईल. या गावातील नेतृत्वाने ज्या पद्धतीने मांडणी केली आणि त्याने सांगितलं की संतोष नाना गांजळे सगळ्यांची नावं घेतली त्यांनी, गणेशभाऊ कोंडे सगळ्यांची नावं घेतली. आपल्या सभापती ताई आहेत, निलेश भाऊ चव्हाण आहे त्या ठिकाणी, निलेश भाऊ भुजबळ आहे जो सतत त्यांच्या ट्युनिंगमध्ये असतो आणि त्यांच्या बऱ्यापैकी चारांचा प्रश्न पण आपण आता शेवटच्या टप्प्यात आणलेला आहे. आणि नितीन भाऊ आणि अजित दादा सगळेच या ठिकाणी आहेत. महिला भगिनी असं वाटत असेल हा कसला कार्यक्रम, आले आले आणि गेले गेले, परंतु ताई आले आले आणि गेले गेले खोटे नारळ फोडणं, खोटी भूमिपूजन उद्घाटन अशा ताईंनी 22 वर्षात केली नाही. एक वेळेला काम मी भूमिपूजनाला येणार नाही, पण ज्यावेळेला तुमचं काम परिपूर्ण होईल तेव्हाच यायचं. हा माझा गेली 22 वर्षाचा असणारा सततचा, कारण मी बऱ्याच ठिकाणी पाहते लोक म्हणतात अहो अशी खूप नारळ फुटले आहे पण कामच होत नाही. त्यामुळे आज जरी तुम्हाला असं वाटत असेल की खूप ताईंनी आमच्याबरोबर घाई केली, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, कारण दुधाच्या धारा काढायची वेळ झाली आहे शेतकऱ्यांची आणि म्हणून सगळेजण पुढचे लोक फोन करतायत. या ठिकाणी आपण मला समजून घ्याल, या कार्यक्रमामध्ये निश्चितपणाने आपल्याला काम सुरू आहे, म्हणजे तिथे काहीच दिसत नाही मला तर. आणि अशा स्मशानभूम्या जेव्हा मी पाहते, मागच्या वेळी डेड बॉडी वाहून गेली खामुंडीच्या त्या गायमुखवाडीच्या त्या परिसरात, गायमुखवाडीच्या इथे, मी तातडीने तिथे दुसऱ्या दिवशी जिल्हा परिषदेमध्ये जाऊन इथून फोन केला, दुसऱ्या दिवशी जाऊन तिथे स्मशानभूमी उभी केली, उभी करण्यासाठी निधी टाकला. तसंच आज इथे आल्यानंतर थोडंसं मनाला कळवळलं की रस्त्याच्या बाजूला आहे, कुठे आतमध्ये अगदी आम्ही आदिवासी पाड्यांमध्ये काय गांधळे साहेब, आपण वरपर्यंत जाऊन तिथे पेमदरा असेल त्या ठिकाणी असणाऱ्या इकडच्या पट्ट्यामध्ये जातो, तिकडे पण आजनावळे वगैरे त्या पट्ट्यात जातो आणि कुठेही अशी परिस्थिती दिसली तर आम्ही समजू शकतो, त्या ठिकाणी आम्ही करतो, विचार करतो, काम करतो, हा भाग वेगळा आहे. पण हे तर अगदी पूर्व पट्ट्यातलं मोठं गाव, मोठं ठिकाण, मोठी वाडी आणि अशा ठिकाणी सुद्धा जर अशी कामं होत नसतील तर दुर्दैव आहे. पण तुम्ही जो या ठिकाणी सुरुवात केली आहे त्या सुरुवातीला मी एवढंच सांगेन की या ठिकाणी ज्या वेळेला आपण पुढच्या वर्षी येऊ त्यावेळेला निश्चितपणाने या परिसरामध्ये नुसतं शेड नाही उभं राहणार, तर शेडच्या बाजूला बसण्यासाठी वेटिंग शेडसुद्धा आपण करू. कारण आयुष्यभर खस्ता खायच्या, आयुष्यभर खस्ता खाऊन आयुष्य जगत असणारा व्यक्ती तो गेल्यानंतर कितीही सोन्याची कौलं घातली तर ती कामाला येत नाही, पण जी माणसं आपल्याला तिथे सोडायला येतात, जो शेवटचा कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमाला ऊन वारा पावसापासून संरक्षण झालं पाहिजे. आणि म्हणून माझा ध्यास असतो की आरोग्य असेल, शिक्षण असेल, अंगणवाडी असेल आणि स्मशानभूमी असेल आणि देवापुढचा असणारा सभामंडप असेल, या कामात मी बिलकुल कुणालाही चुकवत नाही आणि त्यामुळे कधी काम माझ्या नजरेतून सुटत नाही. त्यामुळे या ठिकाणी भाऊ तू मागितलं नाही, आलेल्या कामाचं तू कौतुक केलं, तुला वाटलं की लक्ष वेधावं, इथे बऱ्याचशा गोष्टीची कमतरता आहे. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये तालुक्याने निर्णय घेतला आहे की मला आमदार करायचं आहे, करायचं आहे ना ग? मग तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की रोज इथे फिरणारी लोकांनी आजपर्यंत लक्ष दिलं नाही, पण मी तर एकदाच निवडून येणार आणि पुन्हा तुमच्याकडे मागायला पण नाही येणार. एकदा झाले ना त्या 5 वर्षात 25 वर्षाचा बॅकलॉग भरून काढणार आणि जी जी गावं अशी वंचित राहिलेली आहे, माझ्या माता भगिनींचे शेताकडे जाणारे रस्ते मोठे मोठे सगळे होतात हो, छोटी कोणी बघायची, माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न, मग ते अशा असणाऱ्या स्मशानभूम्या असतील, वेटिंग शेड असेल, या ठिकाणी असणाऱ्या देवाच्या पुढे जिथे जागर होतो धर्माचा त्याच्या पुढे सभामंडप असेल, त्या ठिकाणी मंदिर म्हणजे कौलाचं ते मागच्या वेळी एकाने दाखवलं पण कागदपत्रांची पूर्तता केली नाही. आमच्या मागे जर एखादी व्यक्ती नानांकडे, गांधींकडे, कोणाकडे, अगदी गणेशभाऊ कोवडे आहेत, आता निलेशभाऊ, कोणी पण कोणाकडे गेला आणि माझ्यापर्यंत माणूस आला, इथं तर तुमच्या हक्काच्या आपल्या संगीताताई आहे, तिथे वैशाली आहे, इथे अजितदादा आहे, तुमच्याकडे माणसंच माणसं आहेत. परंतु याच्या माध्यमातून आपण ज्या ज्या वेळी माझ्यापर्यंत याल त्या त्यावेळी तुमच्या शाळा दुरुस्तांचे प्रश्न असतील, तुमच्या अंगणवाडीचे प्रश्न असतील, असे जे हे प्रश्न आहेत की ज्याचा विचार करून मला धडकी भरते, हे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हे तुम्हाला सांगते. पुढच्या वेळेला येताना नुसतं हे 8 लाख नाही तर पुढचं पॅकेज घेऊन आलेली असेल, हे काम लवकर पूर्ण करा. आणि हे काम जसं घरातलं काम करतो त्या पद्धतीने आपला शेवट आपण गेल्यानंतर तिथे जाणार आहोत अशा भावनेने जर थोडं लक्ष देऊन केलं, ठेकेदार त्याच्या पद्धतीने काम करत असतो पण त्याला मदत करून आपण चांगलं काम, तो आला तर त्याला वाटलं पाहिजे की तुम्ही सांगितलं तर थोडं काम जास्तच करेल, तुम्ही त्याला मदत केली तर निश्चितपणाने काम उभं राहत असताना जे कमी पडेल ते सुद्धा मी दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. चांगल्या पद्धतीचं बांधकाम करून घ्या एवढंच तुम्हाला सांगते आणि पुढील कार्यक्रमाला जाण्याची घाई असल्यामुळे आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.